हाय, मी kokanchikanyasapna, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज सकाळी सकाळीच आता निघालो आहे, चहा घेते, थंडीचे दिवस आहे, थोडीशी चहा घेते. तर वाजलेले आहेत एक सकाळचे 5 वाजून 4 मिनटं झाले आहेत. आम्ही निघालो आहेत आत्ता सिद्धिविनायकला जाण्यासाठी. आज आहे संकष्टी, त्यामुळे सगळे निघालो आहेत सिद्धिविनायकला जाण्यासाठी. थंडी आहे त्याच्यामुळे जरा गरमागरम मस्त असं दुधाचा चहा घेते. तसं तर आम्ही ब्लॅक टी घेतो, कोरा चहा.
बाप्पाला सांग चांगला अभ्यास करू दे म्हणा मला.
हे घ्या.
असू द्या.
नाही नाही, घ्या घ्या, धर धर, नको घ्या घ्या, मी 10 रुपये तरी घ्या, मी टाकते तुमच्या नावाने.
नाही नाही, तुम्ही टाका तिकडे माझे. 21 रुपये टाका ताई.
हो हो, टाकते टाकते, आठवणीने टाकते.
आठवणीने टाका.
हो हो, टाकते टाकते. चला, स्टेशनला येऊन पोचलोय. चिराग, ब्लॉगिंग करताना कसं वाटतं तुला? आहे ना, मला पण छान वाटतं. आपण आपलं काम करत राहायचं. आम्ही येऊन पोचलो इथे नेरूळ स्टेशनला. दादा नाही आलेत, मंगेश पण नाही आलेत, इथे बाकीचे सगळे आहेत. ट्रेन येईल थोड्यात, 47ची लागलेली आहे. तर आता जाऊ. ताई पण येणार आहेत गोवंडीवरून, रुची आणि ताई. अंक्याताईंना बोललो होतो, पण अंक्याताईंचा सकाळी पाण्याचा प्रॉब्लेम तर आणि काहीतरी प्रॉब्लेम असेल, त्याच्यामुळे ते नाही बोलल्या. तर आता आम्ही डिरेक्टली भेटतो तुम्हाला दादरला. बघे ताई ह्याच ट्रेनमध्ये ताई चढतील मग. तो बोलेल चला चला चला, ganpati bappa morya. ताई येऊन पोचल्या.
सगळे आले आता.
आता चालले खूप दिवसानंतर, खूप खूप दिवसानंतर आपण चाललोय ना.
हा, बाहेर खूप दिवसानंतर.
हा, आणि ताई स्पेशली, ताईच आमच्या बरोबर खूप दिवसानंतर येत आहे. आणि इकडेही बघा, मेघा नाहीये, मेघा नाहीये, वरद, विभा. तर आता भेटूया दादर स्टेशनला, नाहीतर sidhivinayak temple. तर लय दादर स्टेशनला उतरून आता चालत चाललोय दर्शनासाठी. चालत गेलेलं चांगलं असतं ना हो.
हा,
आणि ही बघा, ही आरामात चालत. कुठे राहिली ती? अरे पोरं कुठे राहिली ती?
थांबले तिथे, फोटो काढत असतो.
ती बघ, ती फोटो बिटो काढतायत. दादरला सगळं बघून शॉपिंग करण्याची इच्छा झाली आहे. बाबू कुठे गेलाय बा? गेला.
अरे पोरं कुठे? ओटी घ्यायला आलोय आम्ही आता. लाईन मध्ये ओटी घेतली, लाईन मध्ये थांबलोय आता. लाईन मध्ये थांबलोय आता. गर्दी बघा पाठीमागे. बाई गर्दी बघा गर्दी. 2 तास झाले आम्ही लाईन मध्ये अजून उभे आहेत. अजून तिकडे एक रो संपणार आहे, 4-5 रोची लाईन आहे, तिथून मग पुढे जाणार, खूप वेळ लागणार आहे. मंथन जाऊन बसलाय, मंथन अक्षरशः कंटाळला, रुची पण कंटाळली. तोंड रुचीला भूक लागली. आमचा उपवास आहे, आम्ही गणपती बाप्पांचं दर्शन करणार आणि मग नंतर काहीतरी ज्यूस वगैरे घेऊ. बाई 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 बाई.
गाभाऱ्यामध्ये जाऊन काही एवढं व्यवस्थित दर्शन होणार नाही, त्यामुळे इथे व्यवस्थित मस्त असं लाईव्ह दर्शन घ्या आणि मी पण घेते आणि खूप मस्त प्रसन्न वाटते. सकाळी सकाळीच आलो ना, त्यामुळे जरा प्रसन्न वाटते. आणि आज उपवास पण आहे, संकष्टी चतुर्थी. आता बघू इकडून महालक्ष्मीला पण जायचं आहे, तर गर्दीवरती डिपेंड आहे. बघू आता कसं टाईम काय मॅनेज होतं.
मंदिरात आलेलो आहे आणि आता काही व्हिडिओ शूट करायला भेटणार नाही, जेवढा भेटतोय तेवढा लाईन खूप आहे. 3 तास लागले, किती 3.5 तास लागले ना, 4.5 तास लागले देवदर्शन व्हायला. हा तर आता जाऊया बाहेर, बघूया आता काहीतरी ज्यूस वगैरे पिऊया, आता काहीतरी खाऊया. डिस्कशन चालू आहे इकडे काहीतरी, बघूया. इकडे नाश्ता करताय, देवदर्शन करून आले बघा, सगळं खाण्याचे पोट पेट पेट पूजा चालू चालू आहे, पेट पूजा. कशी हदडतायत बघ बाळा. बाई, काय असं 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 असं. पेट पूजा झाली मुलांची. आम्ही पण छास घेतला, आम्ही प्लेन वाला. आणि आता आम्ही निघाले, इथे बुक केलेले ओला. आम्ही निघाले आता महालक्ष्मी टेम्पलला. तुम्हाला पण घेऊन जाते माझ्यासोबत. गर्दी खूप होती, आता जाऊन बघूया तिकडे गर्दी आहे की नाही ते. आता आम्ही निघालेत महालक्ष्मी टेम्पलला. माका आता गाडीचा वास घेऊन बुकू बुकू होत वाटतं.
बुकू बुकू नाही होत, एसी करते बस झालं ना.
मला गाडी आवडत नाही, मला सगळ्यात बेस्ट ना माझी ट्रेनच बरी वाटते आणि ऑटो.
थांबा बाई, कोणाचा तरी फोन येतात. चला बाय बाय. महालक्ष्मीला जाण्यासाठी उत्सुक होतो. खूप लाईन आहे, तुम्हाला दाखवते लाईन कुठेपर्यंत आहे. किती वेळ लागेल ताई तरी?
3-4 तास लागतील लाईनीत उभी राहिली तर.
लाईन मध्ये जर थांबलो तर किती वेळ लागेल?
3-4 तास लागतील लाईन.
इकडे आपण 4 तास घालवले. ते आपलं ठीक आहे गणपती बाप्पांसाठी, पण महालक्ष्मीच्या पण दर्शनासाठी जायचं होतं.
नाही, आपण मुंबादेवीला जाऊया आता.
हा, मुंबादेवीला जाऊया, ती पण देवीच आहे.
मुंबादेवीला जाऊन येते.
हा, तर आता तुम्हाला लाईन मी दाखवते. हे इथे ना स्वामीनारायण मंदिर आहे, तिथे बघा किती गर्दी आहे बघा. ही बघा, ही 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 बघा, ही सगळी लाईन आहे ना, ती बघा, ही सगळी लाईन आता मंदिराकडे जायला लाईन आहे. ही बघा, ही इथे पासून ही एवढी लाईन. आम्ही आलोय आता मस्जिद बंदरला. इथे ना होलसेल मार्केट आहे, हळदी कुंकवासाठी काहीतरी वस्तू बघायला आलोय. हे बघा, तुम्हाला दाखवते, माझ्या पाठीमागे सगळे दिसत असेल. हे बघा, सगळं होलसेल मार्केट आहे इथे. हळदी कुंकवासाठी लागणाऱ्या सगळ्या वस्तू,
3 रुपये का एक है ना वो?
देवीचे मुखवटे, सगळं हळदी कुंकवाचंच आहे ताई.
हा, मग तेच आहे. हे पण चांगलं होतं.
मार्केट आहे बघा, असे सगळे विकायला ठेवलेले आहेत हळदी कुंकवासाठी लागणाऱ्या सगळ्या वस्तू. मार्केट चांगलं आहे, पण ते इथे देवींचे बघा,
पार्वती. छान छान देवीची मूर्ती.
हे बघा किती सुंदर सुंदर देवी आहेत बघा.
अंबाबाई कोल्हापूरची.
नेरूळ स्टेशनला येऊन पोचलो. वहिनी गेल्या पुढे, ताई पण गेल्या पुढे. आता आम्ही चाललेत घरी. लस्सी घेतलेली पार्सल, ऊन खूप लागतंय.